कोण म्हणतोय देणार नाही? असं कसं देत नाही? अरे बघताय काय? असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही?
हे परंतु आम्ही तो गेल्या आघाडी सरकारच्या काळामध्ये निधी देऊन धरण पूर्ण केलं. कालव्याचं सुद्धा 40% काम पूर्ण केलं आहे, बहुत्यांचे कामं पूर्ण केले आहे. परंतु या 2 वर्षामध्ये आम्हाला निधीच मिळाला नाही आणि पर्यायानं काम पूर्णपणे बंद आहे. जुने जे कामं झाले त्यांचे बिलं सुद्धा देण्यात आलेले नाही. आणि म्हणून आतापर्यंत आंदोलनं सुरू होते, आश्वासनं मिळत होते. बऱ्याच वेळा पाटबंधारे मंत्री महोदयांनी ते असं सांगितलं का 2 महिन्यात आम्ही निधी देतो आणि 2 वर्षात कालवे पूर्ण करून देतो. अंमलबजावणी काही नाही. साधी सुप्रमा याच्याकरता कुठं 2-2 वर्ष लागतात का? सुप्रमा नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. याचा अर्थ शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आम्ही वेळ दिला त्यांना 2 वर्ष, आम्ही काम पूर्ण करीत होतो. एकमेव धरण असं आहे की माननीय मधुकरराव पिचड यांच्या सहकार्याने आम्ही एकत्र पद्धतीने आम्ही काम केलं आणि प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून धरण पूर्ण केलं. असा महाराष्ट्रातला एकमेव निळवंडे पॅटर्नचा हे धरण आहे. असं अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने हे सगळं काम आमच्या काळात केलं. पुढे अपेक्षा अशी की याच्यामध्ये काही राजकारण नसावं. दुष्काळी भाग आहे, आवर्षण प्रवण भाग आहे, पर्जन्य छायेचा भाग आहे की जिथं काहीच पाऊसच नाही, अशा भागाकरता हे धरण आहे. त्या शेतकऱ्याला पाणी मिळालंच पाहिजे. याकरता कृती समिती आम्ही सर्व एकत्र आलो. जे जे आले त्यांना सामील करून घेतलं. एकत्र पद्धतीनं हा लढा आम्ही पुढे नेतो आहोत. द्यायचं पाणी जाऊन कोण कुठं द्यायचं ते तो प्रश्न आहे, पण शेतकऱ्याचं जे कमिटेड वॉटर आहे त्याला जे द्यायचं आहे हे पूर्वीपासूनचा जो निर्णय आहे तर तो तो दिलंच पाहिजे पाणी. शेतकऱ्यांनी करायचं काय? या दुष्काळी भागातल्या अत्यंत आवर्षण प्रवण भागातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या पाण्याकरता आम्ही ही लढाई करतो.
सर, शेतकरी
लायकच नाही. आमच्या काळात मग मी वाचलं, 875 कोटी रुपये आजपर्यंत दिले. दरवर्षी 25 कोटीच्या पेक्षा कमी पैसे दिले नाही. आणि मग एवढा मोठा निधी दिला म्हणून धरण पूर्ण झालं, पुनर्वसन करू शकतो. आता फक्त कॅनलचं काम देखील 30-40% झालं आहे. कॅनलला पैसे. हे सरकार जर म्हणत असतील की अपूर्ण कामाला प्राधान्य आहे, मग निळवंडे धरण काय पूर्ण झाले का? अपूर्ण कामात घ्या ना. धरण बांधून, भिंत बांधून पूर्ण झाली, कॅनल करायचं तिकडे नाही. थापा द्यायच्या, बिलकुल पैसा द्यायचा नाही. एकदा केली 16 कोटीची व्यवस्था, आत्ता काल वाचलं 46 कोटी, ठेकेदारांचे द्यायचे 350 कोटी. कसं काम होणार आहे? सुधारित प्रशासकीय मान्यता नाही. आणि म्हणून हा बनवा बनवीचा खेळ आहे. लोकांना बनवायचं काम करायचं. एक मंत्री म्हणतो बंद कॅनलमधून पाणी न्यायचं, दुसरा म्हणतो नाही ओपनमधून न्यायचं. आणि म्हणून लोकांच्या भावनेशी थट्टा चालू आहे. एक तर कर्जानं शेतकरी त्रस्त झालाय, आत्महत्या राज्यातला शेतकरी करतोय, विजेचं बिल आता वाढवण्याचा विचार आहे. हा शेतकरी जगणार कसा आहे? तो जगायचा असेल तर कॅनल पूर्ण झाले तर या कॅनलचं वाहतं पाणी त्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याला मिळेल आणि तो संपन्न होईल. आणि म्हणून त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तुमचं प्राधान्य काय? समृद्धी महामार्ग, त्याला द्यायचे 700 कोटी, 70,000 कोटी. तुमचा मार्ग काय? बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद 1 लाख कोटी आणि इथल्या निळवंडेला लागतं 1700 कोटी. तो प्राधान्य नाही का? आणि म्हणून पैसे मिळालेच पाहिजे, सरकारनं दिलेच पाहिजे. याच्यासाठी उग्र आंदोलन देखील सुरू होईल. म्हणून ही नोटीसचा आजचा कार्यक्रम होता. या सरकारला जागरूक यावा म्हणून नोटीस देण्याचा कार्यक्रम होता. सरकारनं ताबडतोब त्याची व्यवस्था करावी. सुधारित प्रशासकीय मान्यता देखील ताबडतोब. रुपये वाढवले पेट्रोलवर.
पेट्रोल 3 रुपये वाढवणं हे तर अगदी जिजिया कर लावावा अशा प्रकारची परिस्थिती मला दिसते. आणि शेतकऱ्याकरता आम्ही केलं होतं ना, 72,000 कोटी रुपये माफ केले, त्यावेळेस असा कोणता टॅक्स असा लावला होता? शेवटी सरकारनं ते पैसे जे मार्ग आहे त्याच्यातूनच उभे करायला पाहिजे. शेवटी नागरिकाला अडचणीत आणून त्याच्याकडून शोषण चाललेलं आहे, हे काही बरोबर नाही.